हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Snarl. Snarlचा मराठीत अर्थ गुरगुरणे, भुंकणे, कठोर आवाजात गुरकावून बोलणे, गुंतागुंत करणे किंवा गुरफटणे होत आहे. Snarlला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिले वाक्य आहे, Traffic was snarled by the accident. दुसरा वाक्य आहे, The yarn snarled in the knitting. तिसरा वाक्य आहे, The wire fence was snarled. चौथा वाक्य आहे, The problem created a legal snarl. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.